जेव्हा तो प्रसंग झाला तेव्हा मला त्यांनी बोलवून घेतलं टेंवी नाक्यावर खांद्यावर माझे हात टाकला ते झाड आहे घेऊन गेले मला म्हणाले एकनाथ तुला मी जबाबदारी देणार आहे मी बोल साहेब नाही पाळ मी मी आता माझी ती मानसिकता नाही आहे तेवढी मला बोल तू नाही म्हणू नकोस मला फार त्यांनी आग्रह केला ते माझ्यासाठी दैवत होत मी त्याचा शब्द मोडू शकत नव्हतो मला थोडा अवधी द्या आणि मग मला त्यांनी मला थोडं आणखी मला तेवढी ताकद माझ्यात नाही आहे मग त्यांनी मला सांगितलं नाही तो सांभाळशील मला विश्वास आहे मग मी वैष्णोदेवीला जाऊन दर्शन घेऊन आलो मला पद त्यांनी देऊ केलं पत्र तयार केलं आता ते सिनेमाचे मगाशी तुम्ही सांगितलं की राजन विचारे यांनी स्वतःहून आले आणि हे दिले सगळं खोटा मी टाकून आता दुसऱ्या सिनेमात ते खरं <laughs> दाखवणार आहे कारण त्याला राजीनामा द्यायला सांगितलं त्यांनी राजीनामा दिला नाही ते बोल राजीनामा द्या आणि टेबलवर वर ठेवा हो। त्यांनी दिला नाही तो रघुनाथ मोरे यांच्याकडे त्यांना सांगितलं हे काय चालू आहे माझं पद काढून घेत आहेत मोरे साहेब खूप समजदार होते त्यांनी निर्णय घेतला तो काही जाणीवपूर्वक घेतलेला आहे विशिष्ट परिस्थितीत घेतलेला आहे तू बिलकुल काय इकडे तिकडे इकडे तिकडे काय बोलू नको दिगे साहेबांना देखील नको नको ते बोलला तो सगळं बोलला दिगे साहेबांनाही बोलला हे आम्हाला सगळं माहिती मी मला पद नकोच होत मी शेट्टी साहेबांना सांगितलं साहेब असं करू नका साहेबांनी त्याला बोलून मग साहेबांच्या भाषेत आनंद आश्रम मध्ये दा आतल्या खोलीमध्ये हे करायला लागलं आम्ही सिनेमात दाखवलं ते एवढं उलट चांगला दाखवलं आम्ही एकदम चांगलं नाही तो बिलकुल नाही मग अशी नरेशनी सांगितलं ते बरोबर मला काल एका पत्रकाराने विचारलं दोन शिष्य उभे आहेत तर कोण लोक कोणाच्या मागे उभे राहतील तर बोला असली शिष्य कोण आहे त्याच्या मागे उभे राहतील तर बोला असली कोण आहे बोल नरेश नकली कोण आहे बोलतो तो नकली कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडणाऱ्यांच्या बरोबर सोबत केली दिगे साहेबांना त्यांनी कायम त्रास दिला दिगेसाहेब आमच्या बरोबर व्यक्त करायची भावना संजय केळकर यांना पण माहित आहे की ते व्यक्त करायचे आणि म्हणजे एवढे इमोशनल व्हायचे की मी एवढा करून सुद्धा मला काय उपयोग आहे आणि त्यांच्या समोर प्रतिस्पर्धी उभे तिघे साहेबांसमोर कोण टिकणार त्यांचं देव मानत होते बाळासाहेबांची एवढी लोकप्रियता त्यांना मिळाली होती आणि त्यांच्यासमोर तुम्ही हे याला उभाकार त्याला उभा असं कर, करून चालते का बरं आणि त्यांना ठाणे जिल्हा सोडायला भाग पाडत होते त्यांचा राजीनामा द्या म्हणून त्यांना फरमान आलं होत एवढ्या यशाच्या उत्तुंग शिखरावर पोचल्यानंतर जेव्हा एखाद्याचं पद काढून घेणं त्याच्या जीवाला काय वाटेल तो तर आत्महत्याच करेल आणि त्याच्यासाठी तर मग कुणीतरी सांगितलं दिगे साहेबांचं तुम्ही पद काढलं तर ठाणे जिल्हा तेव्हा तर पालघर आणि ठाणे एक होता ठाणे जिल्हा पूर्ण पालघर काय नाशिक काय मालेगाव काय हे रायगड काय एक माणूस नाही तुमच्याकडे राहणार सगळे दिगे साहेबांबरोबर जातील मग ते थांबणार राज ठाकरेंच्या बद्दल जेव्हा दिगे साहेबांनी म्हणाले अरे कुणाला विचार करताय नेता बनवायचं उद्धव ठाकरेंच्या बद्दल कार्याध्यक्ष जेव्हा द्यायची परिस्थिती होती अभिजी तिकडे आहे म्हणून सांगतो साक्षीदार मी आहे जेव्हा दिगे साहेबांनी त्यांचं नाव घेतलं बोल या राज ठाकरेंनी खूप मेहनत केली आहे त्यांच्याबद्दल पण विचार करा फटाफट फटाफट फटा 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 दिगे साहेबांना फोन आले टिगे साहेब गाडीच बसले दोन दिवस कोणाला भेटले नव्हते एवढा त्यांचा मानसिक त्यांना जे काही त्रास झाला त्याच्या भागे कोण आहे टिगे साहेब गेल्यानंतर पहिल्यांदा मी भेटलो उद्धवजींना तेव्हा मला काय प्रश्न त्यांनी विचारावा कस आहे कस आहे कस त्यांच्या मागे कोण आहे वगैरे असं विचारा पाहिजे होत ते म्हणाले आनंद घेऊन प्रॉपर्टी कुठे कुठे प्रॉपर्टी कुठे <laughs> कुठे आहे म्हणजे ज्यांची प्रॉपर्टी फकीर माणूस सगळं वाटणार दोन्ही हाताने त्या शाखेमध्ये राहणारा ना त्यांचं घर ना बिल्डिंग काहीच नाही मला फार त्यावेळेस वाटलं आपण चुकीच्या ठिकाणी आलो